राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या ठळक टॉप टेन बातम्या. मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण की मोदी सरकार त्या ठिकाणी कांद्याचे निर्यात मूल्य शून्य करणार असून त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बघू शकतो की यावर्षी कांद्याचे उत्पादन घटले असून अतिवृष्टी आणि पावसाचा फटका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसला असून त्या ठिकाणी आपण बघू शकतो की उत्पादन खर्च देखील निघत नाही. आणि पुढील बातमी आहे की राज्यातील पीक विमा संदर्भात राज्यातील पीक विम्याची मुदत वाढवून मिळवावी यासाठी शेतकरी त्या ठिकाणी पुन्हा एकदा आक्रमक झाले असून अनेक शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी पीक विमा रब्बीचा भरला आहे. त्या ठिकाणी म्हणू शकतो की पुढील बातमी देशातून देशाला आतून बाहेरून मोठे धोके असल्याचं त्या ठिकाणी सतर्क राहण्याच्या सूचना राजनाथ सिंग यांनी स आपल्या जवानांना दिल्या असून त्या ठिकाणी ते एका कार्यक्रमामध्ये बोलताना सांगितले आहे की देशाला त्या ठिकाणी आपण म्हणू शकतो की बाहेरून देखील धोका आहे आणि आतून देखील धोका असल्याचे राजनाथ सिंग यांनी मोठे विधान केले आहे. पुढील बातमी आहे राज्यामध्ये चार महिन्यात दोनशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी आत्महत्या केली असून शेतकऱ्यांची राहा त्या ठिकाणी आपण बघू शकतो की दिवसेंदिवस हे उत्पादन खर्च देखील कमी होत आहे आणि आपण बघू शकतो की शेतकऱ्यांच्या अडचणी ह्या दिवसेंदिवस वाढत आहे, त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी आत्महत्या करत आहे. पुढील बातमी आहे राज्यात थंडी पुन्हा सक्रिय होणार असून आपण बघू शकतो की गेल्या अनेक दिवसापासून राज्यात अवकाळी पाऊस आणि ढगाळ हवामान यामुळे थंडीचा कडाका कमी झाला असला तरी राज्यात पुन्हा एकदा थंडीचा कडाका त्या ठिकाणी वाढणार असून अनेक ठिकाणी पुन्हा एकदा पारा खाली येण्याची शक्यता आहे. तसेच शेतकऱ्यांना धुके आणि त्या ठिकाणी आपण बघू शकतो की दव यापासून संरक्षण करण्यासाठी फवारणी करणे गरजेचे आहे. त्यामुळे बुरशीनाशकांचा अटॅक मोठ्या प्रमाणावर पिकांवर झाला असून त्यामुळे किडींचा प्रादुर्भाव देखील वाढण्याची शक्यता आहे. तसेच मित्रांनो, रासायनिक खतासंदर्भात सर्वात मोठी बातमी येत आहे की रासायनिक खताच्या किमती ह्या वाढल्या असून त्यामुळे शेतकऱ्यांसमोर एक मोठी अडचण निर्माण झाली असून त्यामुळे शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी एक दिलासादायक बातमी अशी आहे की रासायनिक खताच्या किमती लवकरच केंद्र सरकार कमी करणार असून त्यामुळे शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी निर्माण.